उध उध सदानंदाचा उध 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 गाई उध उध. आत्ता आपण आलेलो आहोत दत्त मंदिर, जे पुण्यामध्ये दत्त मंदिर आहे त्याच्या उजव्या बाजूला साई जोगेश्वरी आहे. तिथून आतमध्ये सरळ आले की येलुवायचं म्हणजे साक्षात यल्लमाचं मंदिर आहे. गेली पंच्याहत्तर वर्ष तिचं इथं वास्तव्य आहे आणि हे सगळे सेवेकरी आहेत, तिची सेवा करतात. आहेत आनंद सागरे, दत्ताभाऊ सागरे यांचे चिरंजीव आपल्याला माहिती देतील देवीबद्दल.
अ, नमस्कार. आमचं पंच्याहत्तर वर्ष जुनं मंदिर आहे देवीचं. आधी पंचवीस वर्ष देवी आतल्या बाजूला मंदिर होतं छोटंसं. आज आम्ही ते मंदिर बाहेर घेऊन आज मोठ्या प्रमाणात देवीचा उत्सव साजरा केला जातो. पुण्यामध्ये सर्वात पहिलं तोरण जे काढलं जायचं ते आमच्या मंडळाचं, वीर हनुमान मित्र मंडळाचं काढलं जायचं. देवीची स्थापना शेरू कांबळे यांनी केली होती. त्यावेळेस कोल्हापूरवरनं तिकडचे प्रसिद्ध अ, मोती घडवणारे आर्टिस्ट होते, पंढरपूरचे प्रॉपर, पण त्यांचं कोल्हापूरला कारखाना आहे. त्यांच्याकडनं ही मूर्ती आम्ही घडून घेतलेली देवीची. त्याच्यानंतर आज वीर हनुमान मंडळात गेले अनेक वर्ष म्हणजे बावीस पंचवीस वर्ष देवीचं तोरण काढण्यात आलं. प्रथम तोरण आमच्या मंडळाचं काढल्यानंतर पुणे शहरामध्ये तो गाडा फिरवला जायचा देवीच्या मूर्तीचा.
अच्छा.
आम्ही गेले प्रत्येक वर्षी देवीचं नवीन रूप प्रत्येक दिवशी करण्यात येतं. असे अनेक रूप देवीचे दरवर्षी एक वेगळं रूप आम्ही देवीचं बनवतो. आणि अं, समोर आमची जी मूर्ती आहे ती उत्सव मूर्ती आहे. त्याच्या काळजी घ्यावी, त्याच्यासाठी आम्ही त्या देवीची मूर्ती कायम वापरतो आम्ही. आणि ही आमची अ, देवी आहे ती कायमस्वरूपी एकाच जागेवरती असते.
अच्छा, म्हणजे ती चल आणि ही अचल असं म्हणायचं, म्हणजे तिची ती मिरवणुकीमध्ये असते म्हणजे ती चल आहे.
हा, चलो. हो, नक्कीच नक्कीच. हो हो हो, चल.
अरे वा, खूपच छान माहिती दिली तुम्ही, खूप बरं वाटलं. आणि हे म्हणजे तुम्ही सगळे अख्खं कुटुंब इथे सेवेकरी सगळे मिळून.
नाही नाही, सर्व सर्वजण, सर्व सर्व मित्र परिवार मिळून आम्ही आमच्या मंडळामार्फत हे सर्व चालवतो.
मला एक विचारायचं होतं की तुम्ही तोरणाबद्दल बोलला, तर मग तोरणाची प्रथा पुण्यामध्ये प्रथम म्हणजे अं, तुम्ही लोकांनी सुरू केली म्हणजे तुमच्या वडिलांनी वगैरे?
हो, ऍक्च्युली आमची देवी जी आहे ती खास करून म्हणजे आम्ही आता या बुधवार पेठेत तुम्ही थांबलाय तिथं देवदासी महिलांसाठी ही देवी बसवण्यात आली. देवदासी महिला ही परंपरा खूप जुनी आहे. त्या महिला डोक्यावरती आधी देवीची गाजर घेऊन फिरायचे, त्याच्यानंतर मग त्याची मिरवणूक निघायची. मग त्या महिलांच्या सांगण्यावरनं मग आम्ही आज देवीचं तोरण काढायला लागलो. मग त्यात सगळ्या देवी घागरीच्या सगळ्या गाड्यावरती ठेवण्यात यायच्या आणि त्याची एकत्रित मिरवणूक काढली जायची रेणुका मातेची.
अच्छा अच्छा. उध उध सदानंदाचा उध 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 गाई उध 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 माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. ओ माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. आली तापल्या उन्हाता नाही आळस मनात, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. खाली बैस घे आराम, खाली बैस घे आराम, मुखावरती आला घाम, मुखावरती आला घाम. विष्णुदास आदराने वर घाली पदराने, विष्णुदास आदराने वर घाली पदराने, माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. आई राजा उद उद सदानंदाचा.